नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, the medical admission guide या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. The Medical Admission Guide counselling registration started असं तुम्ही थंबनेल बघितलं असेल. MBBS, BAMS आणि BHMSसाठी आपण रजिस्ट्रेशन पोर्टल सुरू केलेलं आहे आणि पोर्टलवरून तुमचं रजिस्ट्रेशन घेणार. त्यामध्ये काउन्सिलिंग रजिस्ट्रेशनसाठी काय काय रिक्वायरमेंट आहेत आणि तुमची संपूर्ण काउन्सिलिंग प्रोसेस कशी केली जाणार आहे याबाबतीतला हा व्हिडिओ आहे. तर आपण काउन्सिलिंग का केली पाहिजे? काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा मिळतात. कॉलेजची यादी टॉप टू बॉटम संपूर्ण MBBSचे काउन्सिलिंग केली जाते. त्याच्यामध्ये तुमचे IQ quota, state quota, त्याच्यानंतर 31 डिसेंबरपर्यंत संपूर्ण आपल्याला सेवा मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ते मी सांगणारच आहे तुम्हाला. तसेच BAMS आणि BHMS या तिन्ही कोर्सची आपण स्टेट कोटा आणि IQ कोट्याची काउन्सिलिंग करणार आहोत. तर बऱ्याच पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या कमेंट येत राहतात, तर त्या संदर्भात आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने काउन्सिलिंग करणार आहोत. जे विद्यार्थी ऑफलाईन आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही ते विद्यार्थी ऑनलाईन काउन्सिलिंग करू शकतात त्यांची. त्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सॲप काउन्सिलिंग पूर्ण केली जाईल, संपूर्ण प्रोसेस तुमची करून दिली जाईल. त्यामध्ये तुम्हाला सुविधा काय काय मिळणार आहेत बघा ते सांगतो आणि नंतर रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे ते सांगतो. तर सुरुवातीला तुमचं एकदा तुम्ही काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला व्हेटरनरी असेल, डीम युनिव्हर्सिटी असेल, डीम युनिव्हर्सिटीचे कट ऑफ्स, रजिस्ट्रेशन सर्व माहिती दिली जाईल. त्यानंतर अदर स्टेटची काउन्सिलिंग जर तुम्हाला करायची असेल तर आता बऱ्याच स्टेटचा आता होऊन गेलेला आहे. All India quota, all India कोट्यामध्ये तुम्हाला MBBS, BDS, BMS, BHMS या सर्व कोर्सेसची माहिती दिली जाईल, तुमची काउन्सिलिंग केली जाईल. एकाच फीमध्ये आपण सर्व करणार आहोत. त्यानंतर ऑल इंडिया कोट्याची काउन्सिलिंग केली जाईल. त्यानंतर स्टेट कोट्यामध्ये तुम्हाला BDSचं बुकलेट मिळेल, BMSचा सुद्धा cut off booklet college wise मिळेल आणि MBBSचा सुद्धा. MBBSचं फी स्ट्रक्चर तुम्हाला मिळणार आहे. सर्व कॉलेजेसचे जेवढे 62-63 सध्या अवेलेबल कॉलेज आहेत त्या सर्व कॉलेजचे तुम्हाला फी स्ट्रक्चरची लिस्ट मिळणार आहे. एकाच ठिकाणी सर्व जवळपास 63 कॉलेज आहेत, त्या 63 कॉलेजची लिंक तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे.
त्याच्यानंतर MBBSचं बुकलेटसुद्धा तुम्हाला मिळणार. आपण जे PDF book तयार केलेले आहेत ते सर्व बुक तुम्हाला मिळणार. अशा पद्धतीच्या सर्व सर्व्हिस तुम्हाला the medical admission guide या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्ही ज्यावेळेस पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताल, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होसाल, त्यावेळेस तुम्हाला सर्व सर्व्हिस मिळणार आहे. काउन्सिलिंग बद्दलची इत्थंभूत माहिती तुम्हाला मिळणार. आपल्याला मागील 10 वर्षाचा अनुभव या क्षेत्रामध्ये आहे, परंतु आपण बऱ्याच पालकांचा आग्रह होता 2019पासून काउन्सिलिंग, सर तुम्ही काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन सुरू करा. तर आपल्यामागे खूप कामाचा व्याप असल्यामुळे आपण आत्तापर्यंत ते सुरू केलेलं नव्हतं. तर यावर्षीपासून आपण प्रथमच वर्ष आहे आणि कमी सीट आपण ठेवलेल्या आहेत. फक्त 50 विद्यार्थ्यांचंच आपण काउन्सिलिंग करणार आहोत. त्यामध्ये बरेच जवळपास 25-30 विद्यार्थी आपल्याकडे अटॅच झालेले आहेत आणि काही सीट 20-25 सीट आपल्या अवेलेबल आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्याकडे आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे ऑनलाईन ऑफलाईन, तर तुम्हीसुद्धा करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ह्या जो आपलं वेब पोर्टल आहे त्यावरती आपण एक फॉर्म तयार केलेला आहे, NEET UG 2025 counselling registration. त्याच्यामध्ये तुमचं नाव टाईप करायचं आहे. इथे पहिल्या टॅबमध्ये या ठिकाणी नाव टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर इथे तुमचा ईमेल टाकायचा आहे, कारण ते ईमेल आपल्याला लागणारच आहे तुमचं रजिस्ट्रेशनसाठी, म्हणून तुमचा ईमेल एकदा मागून घेतल्यानंतर तुम्हाला परत मागण्याची गरज नाही. त्याच्यानंतर तुमचा नीटचा स्कोअर किती आलेला आहे साधारण एक अंदाज येण्यासाठी, आणि तुमचा मोबाईल नंबर जो की व्हॉट्सॲप मोबाईल नंबर असेल. बस एवढ्या 4 फील्ड तुम्ही भरायचे आहे आणि ते सबमिट करायचे आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाणार आहे. तर अशा पद्धतीचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलवरती तुम्ही गुगल क्रोमवरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी aplaabhyas.com, आपला अभ्यास.com असं टाईप करायचं आहे. टाईप केल्यानंतर आपला अभ्यास ही वेबसाईट पोर्टल आपलं खुलं होईल. त्यानंतर तुम्ही मेनूमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती. मेनूवरती गेल्यानंतर तुम्हाला NEET UG 2025 counselling registration असा टॅब आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो फॉर्म अगोदर मी दाखवलेला आहे तो ओपन होईल. फॉर्म ओपन झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही तुमचे डिटेल्स भरायचे आहेत आणि सबमिट करायचे आहे. सबमिट केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन आमच्याकडे काउन्सिलिंगसाठी होणार आहे. त्यामुळे जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी काउन्सिलिंगचं रजिस्ट्रेशन निश्चित करावं. आपल्याकडे संपूर्ण काउन्सिलिंग तुमची काउन्सिलिंग प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत केली जाणार आहे. त्यासाठी आपण सर्व विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करायचे. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपल्याकडे इन्क्वायरी केलेली आहे, त्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना मी सांगू इच्छितो की तुम्ही या मी दिलेल्या लिंकवर वेबसाईटवर जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन करा. तुम्हाला या फॉर्मची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी देणार आहे. तर अशा पद्धतीची हे एक आपल्याकडून तुमच्यासाठी एक नवीन सुविधा सुरू करण्यात आलेली आहे. या सुविधेचा सर्व विद्यार्थी आणि पालकांनी लाभ घ्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.